हां. विठ्ठल नामाची शाळा भरली, श्वास तान भूक हरली, विठ्ठल नामाची शाळा भरली. विठ्ठल नामाची शाळा भरली. रामकृष्ण हरी. लाईव्ह सभेमध्ये मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. आला जन्मी योग यावा, माझा शब्द खरा व्हावा. आला जन्मी योग यावा, माझा शब्द खरा व्हावा. आला जन्मी योग यावा, माझा शब्द खरा व्हावा. धन्यवाद धन्यवाद ताई साहेब, मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. ताई साहेब आलेले आहे. शीतलताई, आपलं मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. नमस्कार अ, तात्या भाऊ दादा, अ, खूप संध्याकाळ. धन्यवाद ताई, धन्यवाद धन्यवाद. आपण आलात, आपलं मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. एक नंबर लाईक डन केले आहे ताई साहेब, thank you. माझ्याकडून वहिनी साहेबांकडून नमस्कार तुम्हाला.
आणि ताईंच्या पाठोपाठ आपल्या कविता ताईंचं सुद्धा आगमन झाले. ताई साहेब, आपलं सुद्धा मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. नमस्कार दादा. नमस्कार ताई. झालं का जेवण? झालं नसेल अजून ताईंचं, आहे ना? धन्यवाद. कविता ताई म्हणतात जेवण झालं का? नाही ताई, वहिनीचा स्वयंपाक चाललेला आहे अजून. धन्यवाद. कविता ताईंनी सपोर्टिंग कमेंट केल्यावर धन्यवाद, मनापासून स्वागत. झाला का स्वयंपाक वहिनी साहेब?
झाला झाला.
चाललाय त्यांचा. काय झालंय? झालं
हा.
झाले. वरण बा केलं त्यांनी. झाले, वरण ठेवले याच्यावर. धन्यवाद ताई, धन्यवाद. मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. कविता ताई, आपल्या शीतल ताई आलेले आहे.
नमस्कार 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 नमस्कार.
आवाज येतो का वहिनींचा? अहो दादा, मी गिरणीवर दळण घेऊन आले आहे. हो का? <laughs> चक्की चक्की हे घेऊन चालले ते दळायला. हो हो का? अर्चना ताई, स्वागत, हार्दिक अभिनंदन. ताई, आपलं मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. तात्या भाऊ नमस्कार. नमस्कार ताई. आता काय जेवण कुणाचं झालंच नसेल ना? आठ वाज झालं असेल कधी कदाचित. अर्चना ताई म्हणतात दोन नंबर लाईक डन केले तात्या भाऊ. धन्यवाद ताई, धन्यवाद. अरे बापरे, धन्यवाद. आणि अंगारकी ताई सुद्धा आलेली आहे. ताई साहेब, आपलं सुद्धा मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. लाईक डन, thank you ताई. अंगारकी ताई, झालं का जेवण? आणि शीतलताई म्हणतात नमस्कार नमस्कार नमस्कार. सर्वांना नमस्कार केला आहे. आणि कविताताई म्हणतात जितका वेळ बोलता होईल येईन बोलते मी. हो, बरं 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 बरं, चालतंय चालतंय, ओके. कविताताई स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. आरोग्यताईंनी छान सपोर्टिंग कमेंट टाकले आहे. धन्यवाद ताई, आपलं मनापासून स्वागत. समाधान दादा सुद्धा आगमन झालं आहे. समाधान दादा, आपलं सुद्धा मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. माझ्याकडून वहिनींकडून नमस्कार. समाधान दादा, पाऊस आहे का तिकडे? सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल धन्यवाद. अर्चना दा म्हणतात बाय तात्या भाऊ. का हो अर्चना ताई? आणि सपोर्टिंग कमेंट केलं आहे कविता ताईंनी. ताई साहेब, आपलं सुद्धा मनापासून पुन्हा एकदा स्वागत. समाधान दादा, आपलं सुद्धा लाईव्ह सभेमध्ये स्वागत, हार्दिक अभिनंदन. तात्या भाऊ नमस्कार, लाईक केलं, धन्यवाद समाधान दादा, thank you. हंगारके ताई म्हणतात हो दादा लाईव्हला का? हो, धन्यवाद. समाधान दादा म्हणतात अंगारकी ताई, सव सविता ताई नमस्कार. दोन्ही ताईंना नमस्कार केला आहे समाधान दादांनी. अंगारकी ताईंनी सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल धन्यवाद ताई. समाधान दादा म्हणतात अंगारकी ताई होती ना लाईव्ह आज? हो का? आणि सविता ताई म्हणतात नमस्कार दादा. नमस्कार नमस्कार. समाधान दादा, ताई साहेब आपला नमस्कार करतात, त्या नमस्कारचा आपण स्वीकार करायचा आहे. धन्यवाद. सर्व यूट्यूब फॅमिलीचं मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. खरोखरच आपण आपला बहुमूल्य वेळ काढून आल्याबद्दल सा लाईव्ह सभेमध्ये उपस्थित सर्वांचं स्वागत, हार्दिक अभिनंदन. आणि कविता ताई म्हणतात लाईक डन दादा. धन्यवाद ताई लाईक डन केल्याबद्दल. अंगारकी ताई म्हणतात माझं नोटिफिकेशन येत नाही का दादा?
कोणाला मला बोलता का ताई? आणि कविता ताईंनी सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल धन्यवाद. अंगारकी ताईंनी सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. छान, सुंदर, धन्यवाद ताई. कविता ताईंनी सुद्धा सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल धन्यवाद. सर्व ताईदादांचं पुन्हा मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. खूप छान. अंगारकी ताईंनी सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल धन्यवाद, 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 धन्यवाद. समाधान हो अंगारकी ताई, मग एकदा चेक करून घ्या, ऑल करा. Okay okay. अंगारकी दादा, समाधान दादा, लाईव्हची आधी सूचना नाही आली हो का? अंगारकी ताई म्हणता ओके दादा, धन्यवाद. समाधान दादा, अंगारकी ताई, thank you, thank you, thank you. स्वागत, हार्दिक अभिनंदन. धन्यवाद समाधान दादा, अंगारकी ताई, कविता ताई, सर्व ताई दादांचं मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. खूप छान सपोर्टिंग कमेंट केलं, धन्यवाद. आणि विकास दादा सुद्धा आगमन झालं आहे. दादासाहेब, आपलं सुद्धा मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. राम राम दादा, नमस्कार, धन्यवाद, धन्यवाद. झालं का जेवण विकास दादा? नाही झालं अजून, माझं नाही झालं अजून, चाललंय स्वयंपाक. अंगारकी ताई सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल धन्यवाद ताई साहेब. विकास दादा म्हणतात काल आज भरपूर पाऊस झाला हो का? आम्हाला नाही झाला विकास दादा, आम्हाला परवा दिवशी झाला होता रात्रीच्या, रात्री थोडा दोघं नॉर्मल झाला होता. जेवण झालं का भाऊ? नाही झालं अजून विकास दादा, जेवण नाही झालं. विकास दादा आपलं झालं का जेवण? अजून स्वयंपाक चाललाय वहिनींचा तुमच्या. धन्यवाद सर्वांनी आपला वेळ काढून आल्याबद्दल लाईव्हला. सर्वांचं स्वागत, हार्दिक अभिनंदन पुन्हा पुन्हा एकदा. धन्यवाद विकास दादा, अंगारकी ताई. असेल तर कमेंट करा खाली. समाधान दादा आहे का? कविता ताई आपण आहात का? शीतलताई आहात का आपण? कमेंट करा खाली. सर्व गेले, शिशु मला एकच दिसत आहे. सर्व सर्व गेले का?
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. आला जन्म योग यावा, माझा शब्द खरा व्हावा. आला जन्म योग यावा, माझा शब्द खरा व्हावा. मला मरण येण्याआधी मला, मला मरण येण्याआधी मला येड माई दावा. मला मरण येण्याआधी मला येडबाई दावा. धन्यवाद धन्यवाद शिवाजी दादा, स्वागत, हार्दिक अभिनंदन. जय महाराष्ट्र. धन्यवाद शिवाजी दादा, आपलं सुद्धा मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. लाईव्ह सभेमध्ये दादांचं मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. माझ्याकडून, वहिनींकडून नमस्कार तुम्हाला. झालं का जेवण शिवाजी दादा? आला जन्म योग यावा, आला जन्म योग यावा, माझा शब्द खरा व्हावा. मला मरण येण्याआधी मला वेडाबाई दावा. मला मरण येण्याआधी मला वेडाबाई दावा. अ, काय झालं, लाईट बंद आहे का? हो, लाईट आहे, चालू आहे, लाईट आहे. नाही अजून हो का? जेवण नाही झालं ना शिवाजी दादा? मरण येण्याआधी मला येडाबाई दावा. मला येडाबाई दावा. काय योग साधिला, जन्म तुला लाभला, कोण देव पावला बिचाऱ्या भजनाशी लागला. चाऱ्या भजनाशी लागला. सहा नंबर लाईक डन केले. Thank you thank you Shivaji दादा, thank you, मनापासून स्वागत. पाऊस काय म्हणतोय?
आला जन्म योग यावा, माझा शब्द खरा व्हावा, माझ मरण येण्याआधी मला येडबाई दावा, माझ मरण येण्याआधी मला येडबाई दावा. धन्यवाद.
ते काहीतरी करायला खाली.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. लाईव्ह सभेमध्ये कुठपर्यंत आलं आहे? हा, चाललंय चाललंय, प्लास्टरला आलं. काय करता आता? आता शेतीची कामं भरपूर आल्यात ना आता. बाजरी पेरणे, ऊस लागवड, बाकीची बरीचशी कामं शेतीमध्ये असल्यामुळं आता पाऊस झालाय. समजा आता रानं उगवती करावं लागेल ना. धन्यवाद धन्यवाद दादासाहेब, मनापासून स्वागत आहे. धन्यवाद.
शिवाजी दादा म्हणतात जेवण झाले का? नाही झाले दादा.
आला जन्मी योग यावा, माझा शब्द खरा व्हावा, माझ मरण येण्याआधी मला येडाबाई दावा, माझ मरण येण्याआधी मला काळूबाई दावा, माझ मरण येण्याआधी मला अंबाबाई दावा.
तुमचं झालं का शिवाजी दादा?
माझ मरण येण्याआधी मला अंबाबाई दावा. मरण येण्याआधी.
आम्ही फ्लॉवर काढली आज. कसं मार्केट आहे?
फ्लॉवरला मार्केट काय आता? एकशे वीस, दीडशे रुपये खाली.
शिवाजी दादा, मार्केट कसं आहे?
आम्ही फ्लावर
काढली.
काढले आज. हो का? कोणत्या मार्केटला पाठवली हो?
नाही अजून जेवण झालं.
मंचर मार्केट का? नाही, मंचरला नसेल.
कल्याण.
नाही. हां, कल्याणला का?
शिवाजी दादा कुठं आले?
जुन्नर. नाही अजून जेवण झालं. आणि कशी आहे
मुंबईला पाठवत मी नाही म्हणत का?
मुंबईला का? हा, वाशी मार्केटला.
एकशे दीडशे रुपया पत्र बरोबर आहे.
मग मी बोललो ना दीडशे रुपये आहे. हा, पंधरा बावीस होती ना? पंधरा बावीस असेल है ना? हॅलो, मग पैसे होते दीडशे रुपये म्हणलं.
आहे ना दीडशे रुपये पत्र, एकशे वीस, एकशे तीस, चाळीस.
असं ना, एकशे वीस एकशे तीस.
मग पैसेच होत्या दीडशे रुपये म्हणत थोडं झालं का? शंभरच्या पुढे मार्केट फ्लॉवरचे पैसे होते. मग आपली चारशे नव्वद पाचशेला का हे केली होती. म्हणजे पाच पाच पंचवीस अडीच पावणे तीन तीन हजार रुपये एका गोणीचं लागायचं. धन्यवाद धन्यवाद. काकासाहेब आलेले, धन्यवाद काका, नमस्कार, मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. झालं का जेवण? व्हिडिओ अपलोड करत होते का? सात number like done, thank you, मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. माझ्याकडून वहिनी साहेब तुमच्या सुनेंकडून नमस्कार.
नमस्कार नमस्कार काका साहेब.
<laughs> तात्या नमस्कार काका आले पुणे का? धन्यवाद काका, स्वागत, हार्दिक अभिनंदन. माझ्याकडून आणि तुमच्या सुनेंकडून तुम्हाला नमस्कार काका. बाजार कमी झाले हो ना? हा, बाजार उचलतील बरं का? नाही उचलते, उचल उचल लगेच नाही, पण आता लावू दोन टप्प्यात आहे, दोन तीन टप्प्यात आहे लोकांचे. आता लागवडी काय आता झालेले आहे, अजून काय पंधरा दिवसांनी लागवड म्हणजे दोन तीन टप्प्यात होणार. मग मार्केट साधारण राहील असं, पण मागल्या वर्षामध्ये नाही वाढत एवढं असं वाटतं मला. आणि सुनबाई नमस्कार,
नमस्कार नमस्कार काका साहेब, या जेवण करायला.
स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. माझ्या सभेमध्ये उपस्थित स्वागत, हार्दिक अभिनंदन काका. सुनबाई नमस्कार करतात, नमस्कार तुम्हाला. हो व्हिडिओ हो तेच ना, <laughs> आपली आता भेट झाली होती ना निशाताईंच्या लाईव्हला. हम्म बाजार कमी झाले आहे हो का? हा ना, बाजार लागत होते हो दोनशे अडीचशे अडीचशे तीनशे पोत बाजार असते ना, पैसे होऊन गेले आहे ना.
दोनशे असल्या तरी वाटत.
हम्म दोनशे तरी बरेच पैसे होते. हजार रुपये गोण जर लागली तर पोतं जर लागलं समजा तरी झालं ना शंभर पोताचं एक लाख रुपये. हा मग बरं, ओके साहेब, भेटा नंतर. लाईव्हला जेवण करायला जातो. ओके ओके चालते. शिवाय दादा आपण आलात, आपण आपला खरंच बहुमूल्य वेळ काढला आणि लाईव्ह सभेमध्ये आलात. मी आपलं ऋण व्यक्त करतो, धन्यवाद देतो. स्वागत, हार्दिक अभिनंदन पुन्हा आपलं. धन्यवाद दादा, चालतंय. शब्द करावा माझं मरण येण्याआधी मला येडा बाई दावा, माझं मरण येण्याआधी मला वेडा बाई दावा. हो लाईव्ह दिसला, लाईव्ह दिसला. अरे मी जातो कारण मी नोटिफिकेशनवर ऑन आहेत तुमचे सगळ्यांचे. ओके ओके काका, thank you thank you thank you. आणि भाग्यश्री ताईंचं सुद्धा आगमन झालं आहे. धन्यवाद ताई. नमस्कार दादा. नमस्कार नमस्कार. स्वागत झालं का जेवण आपलं? आणि ताई बोलता श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. काकासाहेब म्हणतात श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. Thank you Bhagyashree ताई. काका, आपल्या मीनाक्षी ताई आलेले आहे. मीनाक्षी ताई, आपलं मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. टाळ्यांच्या गजरामध्ये आपलं स्वागत, हार्दिक अभिनंदन मीनाक्षी ताई. भाग्यश्री ताई बोलतात नमस्कार काका चा आदरणीय काका, आदरणीय मीनाक्षी ताई, आदरणीय भाग्यश्री ताई, आपलं मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन करतो. भाग्यश्री ताई म्हणतात मीनाक्षी ताई नमस्कार. मीनाक्षीताई आपणास नमस्कार करतात भाग्यश्रीताई. त्या नमस्काराचा ताई साहेब आपण स्वीकार करायचा आहे. माझ्या वतीने सर्वांना नमस्कार, वहिनींच्या वतीने नमस्कार सर्वांना. सर्वांचं जेवण झालं असेल, नाही झालं ना अजून? आठ वाजल्यात. मीनाक्षीताई स्वागत. भाग्यश्रीताई म्हणतात मीनाक्षीताई नमस्कार. मीनाक्षीताई तुम्हाला नमस्कार केला आहे भाग्यश्रीताईंनी. धन्यवाद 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 धन्यवाद. आल जन्मी योग यावा, माझा शब्द खरा व्हावा. माझं मरण येण्याआधी मला डावा, माझं मरण येण्या. मला हे गाणं खूप आवडतं बरं का. मीनाक्षीताई स्वागत, धन्यवाद. काकासाहेब तुम्ही पण आदरणीय दादे भाऊ, धन्यवाद काका. कारण का मी सर्वात लहान आहे बरं का काका, आणि आपण सर्व सिनियर आहात, त्यामुळं आदरणीय बोललं पाहिजे. हो, मी सर्वात लहानच आहे, सर्वांपेक्षा मी लहानच आहे बरं का, म्हणून मी आदरणीय बोलतोय काकासाहेब. मीनाक्षी म्हणतात तेव्हा नमस्कार. आता लाईव्हमध्ये नाव घ्यावं लागतं, कमेंट जशी येईन तसं. पण कसं का आपल्यापेक्षा वडीलधाऱ्यांना आहे का आपण नेहमी ना आदरानेच बोललं पाहिजे, शिस्तबद्धच पाहिजे. कारण कसं मग मी बारीक आहे, लहान आहे मी सर्वांपेक्षा. मीनाक्षीताई म्हणतात लाईक डन. मीनाक्षीताई म्हणतात काका नमस्कार. काकासाहेब म्हणतात नमस्कार नमस्कार. आणि भाग्यश्री ताई भाग्यश्री ताई बोलतात लाईक डन. धन्यवाद ताई. भाग्यश्री ताईंनी सपोर्टिंग कमेंट केल्यावर धन्यवाद. आणि भाग्यश्रीताई बोलता सपोर्टिंग कमेंट केल्यावर धन्यवाद. भाग्यश्रीताईंनी सपोर्टिंग कमेंट खूप छान केले आहे. मीनाक्षीताईंनी सपोर्टिंग कमेंट खूप छान केलं आहे. वा वा, खूप छान. आणि आपल्या ताई आलेल्या आहे. ताई आपलं नाव काय हो? ताई नाव सांगा मला. मीनाक्षीताई, मीनाक्षीताईंची मीनाक्षीताईंच्या वरली कमेंट. ताई मला नाव सांगा तुमचं. आणि काका म्हणतात लहान आहेत पण महान आहेत.
छोटा पॅकेट बडा धमाका. हो. <laughs> धन्यवाद काका, धन्यवाद धन्यवाद. स्वागत, हार्दिक अभिनंदन काका. ताई, आपलं नाव काय आहे? विद्या, विद्याताई का? आणि ताई भाग्यश्री ताई हसतात. आणि ताई नाव नाव काय ताईंचं? धन्यवाद धन्यवाद दादा. आणि काका म्हणता हो तात्या भाऊ, तुमच्यावर संस्कार छान आहेत. धन्यवाद काका. मीनाक्षी ताई धन्यवाद, मनापासून स्वागत. ताईंचं नाव काय मला आहे आंध्र दादा, माझं नाव मला मराठीमध्ये सांग सांगावं. वि विद्याताई का? विनाताई का? धन्यवाद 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 काकासाहेबांनी सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल धन्यवाद. हाय, आपल्या सविताताईंचं स्वातीताईंचं आगमन झालं आहे. ताई आपलं मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. ताई साहेब झालं का जेवण? काकासाहेब म्हणतात लाईक डन. धन्यवाद. आपल्या स्वातीताई म्हणतात लाईक डन. आणि धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. काकांनी सपोर्टिंग कमेंट पाठवल्या आहे यूट्यूबच्या. चालतात का यूट्यूबच्या? ओके ओके चालतंय. आणि बाय बाय. ओके ओके दादा, सपोर्टिंग कमेंट केल्यावर धन्यवाद. आणि मला काय ताई इंग्लिश येत नाही हो एवढी. <laughs> मी आपला साधारण माणूस आहे, मला एवढी इंग्लिश नाही जमत. तुमचं व्हिडिओ खूप छान छान आहे हो का? आणि प्लीज आहे का? आणि स्वतः म्हणतात आहे का पाऊस आहे का? हो का, पाऊस आहे का? नाही नाही, पाऊस नाही. आणि ताई म्हणतात, स्वतः म्हणतात आनंदा नाही जेवण झालं नाही, आमचं जेवण झालं हो का? धन्यवाद ताई, धन्यवाद धन्यवाद. सपोर्टिंग. मला नाव सांगा ना ताई मराठीत एकदा तुमचं. मी विचारलंच नाही तुम्हाला. मी आलो तुमच्या व्हिडिओला कमेंट करतोय पण मी विचारलंच नाही. आणि केदारनाथ आगमन झाले तुमचे. राम राधे राधे हो का? धन्यवाद धन्यवाद अनिकेत दादा, स्वागत, हार्दिक अभिनंदन. आणि ताई हसतात. मला ते इंग्लिश नाही वाचता येत हो ताई. सांगा तुम्ही मराठीमध्ये सांगा नाही आता कमेंट करून मला. वंदना ताई नमस्कार. वंदना नाव आहे त्यांचं हो का? वंदना ताई स्वागत, हार्दिक अभिनंदन. ताई साहेब नमस्कार नमस्कार. माझ्याकडून म्हणजे साहेब नमस्कार. आणखी दादा तात्या भाऊ वाकून नमस्कार. Okay okay. <laughs> तुम्हाला बी लांब लचक नमस्कार.
आणि काका म्हणतात आहे धन्यवाद ताईने सपोर्ट कमेंट केल्याबद्दल धन्यवाद. स्वातीताई म्हणतात सी व्ही हो का? वंदनाताई त्यांचं नाव आहे. धन्यवाद ताईसाहेब, मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. धन्यवाद धन्यवाद. आणि काकासाहेब नमस्कार करतात. धन्यवाद धन्यवाद, मनापासून स्वागत. Bye bye. Okay okay, सांगितल्याबद्दल नाव त्यांचं. आणखी दादा म्हणतात पुणेकर काका जय महाराष्ट्र. धन्यवाद काकांचं पुन्हा एकदा स्वागत, हार्दिक अभिनंदन. अनिकेत दादांचं स्वागत आणि आपल्या वंदनाताईंचं स्वागत. ताईसाहेब आपलं मनापासून खूप छान व्हिडिओ आहे का आणि काकांचे आहे आणि ताईंचे आहे, सर्वांचेच व्हिडिओ खूप छान आहे, मस्त सुंदर आहे लाईव्ह मध्ये. अनिकेत दादांनी सपोर्टिंग कमेंट केल्यावर धन्यवाद, मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. खूप छान खूप छान खूप छान खूप छान. आपण खरोखरच एवढा बहुमूल्य वेळ काढला आणि लाईव्ह सभेमध्ये खरोखरच आलात, अगदी बरं वाटलं. खूप छान. अनिकेत दादा आपलं बी पुन्हा एकदा स्वागत, काकांचं स्वागत, वंदनाताईंचं स्वागत आणि बाकी आपल्या ताई दादांचं सर्वांचं स्वागत, हार्दिक अभिनंदन. अनिकेत दादांनी सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल धन्यवाद. अनिकेत दादा अजून जेवण नाही झालं ना तुमचं? धन्यवाद. काय भाजी बनवली आज? धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. खरोखरच सर्व यूट्यूब फॅमिली एक नंबर यूट्यूब फॅमिली आहेत. सर्वजण आदराने सर्वांसंग बोलतात, याचंच मला खरोखरच असं कौतुक वाटतं का. एखाद्या दिवशी जरी लाईव्ह जर नाही घेतला ना तरी करमत नाही, तुम्हाला सांगतो. आता थोडी शेतीचे कामं चालल्यामुळं मग थोडं माझी थोडी इकडं हेच झालं लाईव्हला, कारण दिवसभर रानात माणूस दिवसभर दमतो, त्याच्यामुळं मग म्हणलं चला आज लवकर लाईव्ह चालू केली, कारण आठ साडेआठ वाजता म्हणल्यानंतर मग सव्वा आठचा टायमिंग होता ना, मग मला फार नऊ साडेनऊ वाजता झोपायला. नऊ नंबरला लाईक केला आहे. Thank you thank you thank you. आणि कसं आहे दिवसभर माणूस दमते का रानामध्ये काम करून, त्याच्यामुळे ना रात्रीचं जागायचं लय अवघड होतं आहे, नऊ दहा अकरा बारा वाजे बारा वाजेपर्यंत. नऊ नंबरला लाईक केला आहे. Thank you thank you thank you thank you thank you.
कोण?
Fan चालू करा ना थोडा, लई गरम होतं आहे. फ्रीजचं हे करा. अनिकेत दादा आहे ना. माझं जेवण दहा वाजता जेवण बनवून ठेवलं आहे. हो का? Thank you thank you thank you. तसं वाजता बरं का आता इथं आता कसं आहे पाऊस झाल्यामुळं आता शेतीची कामं चालू झाली ना, तसं मग अकरा बारा वाजेपर्यंत आपण जागतोय, लाईव्हला जातोय सर्वांच्या. पण आता कसं आपलं लवकर म्हणलं लाईव्ह घ्यावा आणि थोड्या वेळ जावा म्हणजे नऊ साडेनऊ वाजता आपलं इकडे इकडे करा ना, आता बंद आहे.
बरं.
पडन बरं का खाली फॅन.
नाही पडत.
नाही ना? धन्यवाद अनिकेत दादा. दोन मिनिटं कमेंट बसणार नाही. कसं काय ते करा खाली. फॅन हलवतोय येऊ ना. फॅन गपकन जर उचलला का फॅन असं पुढं पडेल, त्यामुळं असं इकडे ठेवून द्या असं. आता काय अडचण नाही. हवा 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 येऊ द्या हवा. आणि अनिकेत दादा म्हणतात अं, माझी पण शेती आहे, मी अं, शेती नांगरून रोटर रोटर मारून अं, ठेवला आहे, ऊस लावणार आहे. हो ना? अं, कोणता हो अनिकेत दादा, कोणता लावणार आहे? सपोर्टिंग कमेंट केल्यावर धन्यवाद, धन्यवाद. अनिकेत दादांनी सपोर्टिंग कमेंट केल्यावर धन्यवाद, मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. कोणता ऊस लागवड करायची आता? शहाऐंशी झिरो बत्तीस लाविता का कृष्णाचा लाविता का दोनशे पासष्ट? धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. बरं, ओके. बरं, करू का बंद आता? जाऊ दे सर, लय वेळ झाला.